नमस्कार. आज दिनांक 9/7/2024, वार मंगळवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune आणि K. D. Choudhari FruitX Dalimb Yard Nashik आणि K. D. Choudhary court Dalimb Yard Indapur या तिन्ही मार्केटच्या वतीनं त्या मार्केटची सद्यस्थिती ही शेतकरी बांधवांना मी सांगत असताना शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी 6 तारखेला आपण 2 मार्केट एक्स्ट्रा ओपन करण्याचं जे ठरवलं, Nashik आणि Indapur, <clears throat> त्याचं कारणच असं होतं की आता शेतकरी थांबायला तयार नाहीये, माल काढणं गरजेचं आहे आणि अशा अवस्थेत आपण 2 मार्केट एक्स्ट्रा जरी चालू केली असतील तरी मी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीचं आवाहन केलेलं होतं की 4-2 दिवस हळूहळू चाला, कारण हळूहळू चालल्याच्या नंतर जो उत्तर भारतातला आंबा आहे तो बऱ्यापैकी कमी कमी होत जाईल, पावसाचंही वातावरण कमी जास्त होत आहे आणि त्याचाही परिणाम बाजारपेठे होऊ नये या भावनेनं शेतकरी बांधवांना सांगितल्यामुळं बरेचशा अंशी आपण Nashik ला सुद्धा बुकिंगद्वारेच माल बोलवतोय. आज जर बुकिंग ओपन केली तर आपल्याला डबल टिबल आवक होऊ शकते, परंतु आवक अशा पिरियडला डबल टिबल झाली की बाजार मंदी होऊ शकतात, ही परिस्थिती आपल्याला जाणवते आणि मग एकदा बाजार मंदी झालं की ते उचलायला 8 ते 10 दिवस पुढे जात असतात. खऱ्या अर्थानं बाजारावरती कंट्रोल ठेवत असताना मी शेतकऱ्यांना आवर्जून त्या दिवशी 4/7ला म्हणजे तुपेवाडीतनं जी क्लिप केली होती त्या क्लिपमध्ये आवर्जून सांगितलं होतं की 160 रुपयाची जागेवर मागणी झालेली आहे आणि थोड्याच दिवसात रेट अजून वाढलेले असतील आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यामध्ये एक दररोजचं पॉझिटिव्ह वातावरण झाल्यामुळे शेतकरी जागेवरती कमी रेट द्यायला बिलकुल तयार नाहीये आणि त्याच्यातच जाग्यावर देणारे घेणारे हे व्यापारी हे थोडेसे 2 पैसे फायदा होण्याच्या लेवलवर आपल्या क्लिपा पडतात आणि त्यामुळं त्यांना <clears throat> tight रेटनीच माल घ्यावा लागतो. पर्यायानं त्यांची अडचण निर्माण व्हायला लागली आणि काही अंशी अशा जाग्यावर घेणाऱ्यांचे फोन आम्हाला प्राप्त व्हायला लागले आणि ते धमकीवजा फोन ज्यावेळेस हे आम्हाला देण्याचा प्रयत्न करतात, मी अशाही व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी मी आजपर्यंत कुणालाही माल माझ्याकडे पाठवा हे सांगितलेलं नाही. भले जागेवर द्यायचा असेल तर आपण शेतकरी बांधवांचे 2 पैसे हे नक्कीच वाढवले पाहिजेत, कारण रक्त वागतात शेतकरी आणि अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये बागा आलेल्या आहेत आणि मंदीमध्ये आपण सौदे जर केले तर त्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं आणि म्हणून असे जर कोण मला फोनवर चर्चा करणार असतील किंवा बोलणार असतील तर मी उद्याच्या भविष्यकाळामध्ये अशा व्यापाऱ्यांच्या फोन नंबरचे उद्या गुन्हे दाखल करण्याची सुद्धा आम्ही तयारी ठेवू, कारण आम्ही आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्याकडे माल पाठवा हे सांगितलेलं नाहीये.
जाग्यावर द्या किंवा इतर मार्केटला पाठवा. परंतु जर माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर माझी सुद्धा तळमळ हीच आहे की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या मुलाला किती वेदना होतात माल पिकवताना त्याची जाणीव एक आडत्या या नात्यानं माझ्याकडे आहे. आणि म्हणून मागच्या वर्षी सुद्धा करोडो रुपये शेतकऱ्यांचे वाढ रेटमध्ये झाली. कारण आपण उत्तर भारतातले कोणते कोणते सण कधी आहेत, कधी बाजार वाढतील, कधी मंदी आहे, याचे सर्व अंदाज, लिची असेल, आंबा असेल, सफरचंद असेल, हे कधी वाढतं आणि त्यामुळं शेतकरी बांधवांचा नक्कीच फायदा मागच्या वर्षी झाला. करोडो रुपये शेतकऱ्यांचे वाढले आणि याही वर्षी तीच परिस्थिती जाणवते. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर शेतकरी बांधवांना आपण दोन पैसे जास्तीचे देऊ शकलो तर मला असं वाटतंय की शेतकऱ्याचं होणारं नुकसान हे टळू शकतं. कारण आता महाराष्ट्रात बागा भरपूर लागायला लागल्या आहेत. 1-2 वर्ष ही परिस्थिती राहील, 2 वर्षांनी संपूर्ण बागा वाढल्यानंतर कदाचित मंदी येऊ शकते, पण ती मंदी एखाद 2 वर्षाची असू शकते. कारण हौशे नवशे गवशे संपूर्ण या प्रक्रियेमध्ये आल्याच्या नंतर बागा सगळ्यांनाच साध्य होतील गॅरंटी नाही, परंतु पुढल्या काळामध्ये बाजार जास्तीचे पडणार नाहीत, हे टिकून राहतील अशी बाजारपेठ आपण तयार करू शकलो. आणि रेसिड्यू फ्रीवरती सुद्धा आपण जास्तीचा जोर देण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळं उद्याचा भविष्यकाळ युरोपपेक्षा आपल्याला 20% देशातलाच ग्राहक हा रेसिड्यू फ्रीला आपण प्राप्त करतोय. त्यामुळं रेसिड्यू फ्री म्हणून युरोपला आपण पाठवण्यापेक्षा देशातली बाजारपेठ आपल्याला चांगल्या रेटमध्ये निर्माण करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय. परवा 2-4 दिवसापूर्वी सांगितलं तर रेट वाढतील आणि आज रेट वाढले. 2-3 दिवस रेट वाढतच गेले. साधारणतः मी 5-7 तारखेचाच अंदाज दिला होता, त्यानंतर रेट वाढत गेले. आज सुद्धा पुण्यामध्ये 105 रुपये गोटी ते 200 ते 240 रुपयापर्यंतचे रेट निघाला. त्याचा 138 142 रुपये ॲव्हरेज पडला. परंतु मी सांगू इच्छितो की तो 150 ग्रॅम ते वरचे 400 450 500 ग्रॅमची फळं होती, परंतु मी जी बाग पाहिली होती ती 250 ग्रॅमच्या वर फळं होती. आणि तिथं ज्यावेळेस 160 रुपयाची मागणी झाल्याच्या नंतर मी हे सांगितलं होतं की अशा मालाचे 200 रुपयाचे रेट हे आपल्याला लवकरच पाहायला भेटतील. आणि असे माल जर पुण्यात आले तर आजही तुम्हाला सांगतो की 200 रुपयाचे रेट त्यांना मिळू शकतात. कारण 150 ग्रॅम ते 400 450 ग्रॅमचा आज आम्ही माल विकतोय, परंतु 250 ग्रॅम ते 500 600 ग्रॅमचा जर फळं असतील तर आजही 170 80 200 रुपयाचे ॲव्हरेज पडतील. आणि त्या दिवशीच आपण सांगितलं होतं की 150 रुपयाचे रेट हे आपल्याला लवकरच बाजारपेठेत पाहायला भेटतील. आणि ज्यावेळेस एका शेतकऱ्याची क्लिप मी पाठवली त्यावेळेस 110चा त्यांनी 130 रुपये जागेवरती सौदा मागितला. परंतु हे रिजेक्शन करून घेणारे जे शेतकरी व्यापारी असतात त्यात शेतकऱ्याचं नुकसान करतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता इथून पुढचा काळ अतिशय चांगला आहे. कारण 10 तारखेच्या आसपास आंबा कमी होईल, मी सांगितलं होतं आंबा आता कमी व्हायला लागलेला आहे. 4-2 दिवस आंब्याचा जोर नक्कीच राहील, परंतु व्यापाऱ्यांच्या गाड्या ह्या रस्त्यात असतात, त्या पोचस्तोवर आंबा संपेल आणि आता मंदीमध्ये सौदे होतील. हे सौदे टाळायचे असतील, मी सौदे करू नका असं म्हणणार नाही, परंतु योग्य मालाचा योग्य रेट जर मिळाला तर शेतकऱ्याचे 2 पैसे जास्तीचे होतील. आणि शेतकरी ज्यावेळेस 5-10% असे माल जाग्यावर जातात आणि त्याचे रेट उचलले, मार्केटमधले रेट उचलले, तर मला असं वाटतंय की राहिलेल्या मीडियम मालाचा, हलक्या मालाचा ही ऑटोमॅटिक रेट वाढलेला असतो. त्यामुळं आज 138चा सौदा पुण्यामध्ये ॲव्हरेज पडत असताना थोड्याच दिवसात, अजून तर पावसाचंही वातावरण आहे, आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पावसाचा अलर्ट दिलेला आहे, तरी या अवस्थेत बाजार जर वाढत असेल तर पुणे बाजारपेठेमध्ये आपण लोकल ग्राहक असेल किंवा स्टॉल मॉलचं ग्राहक असेल यासाठी सकाळी 5-5:30 वाजता सौदे करतोय. तर मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण गाडी जर लवकर आणली, चांगल्या मालाचे चांगले रेट मिळाले तर अजून ॲव्हरेज वाढेल आणि जागेवरचा व्यापार अजून तुम्हाला टाईट रेट देण्यासाठी व्यापारी पुढे येईल, कारण सगळीकडे बाजारामध्ये करंट आला पाहिजे. आणि म्हणून Nashik ला सुद्धा आता सध्या आपण बुकिंगद्वारेच माल बोलवतोय, तिथंही लवकरात लवकर बुकिंग आपण जास्त खुल्ली करू, डबल टिबल आवक खेचू. व्यापारी आपल्याकडे भरपूर आहेत, परंतु आमच्या फायद्यासाठी आम्ही माल बोलावणार नाही, आपला फायदा व्हावा, कारण ह्या भावनेतनंच आपण ती बाजारपेठ चालू केलेली आहे. आणि डिजिटल मार्केट हे K. D. Choudhari फ्रुटेक्सनं त्या ठिकाणी अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून चालू केल्यामुळं हे शेतकरी वर्गांना उत्तर महाराष्ट्रातल्या नक्कीच फायदा झाला आहे. आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा ज्या शेतकरी छोटे शेतकरी होते त्यांना पुणे किंवा सोलापूर किंवा अनेक मार्केटमध्ये जास्तोपर्यंत गाडी भाडं परवडत नव्हतं, अशा सुद्धा शेतकऱ्यांना Indapur मार्केटच्या जवळपास असे असंख्य शेतकरी आहेत की 4-6 तालुक्यातले की त्यांना Indapur बाजार समिती ही योग्य ठरते, अशांना सुद्धा आपण K D. Choudhary कोर्ट डाळिंब यार्ड हे चालू केलेलं आहे. एकंदरीत सांगण्याचा हेतू हाच आहे की आत्ताची बाजारपेठ ही जरी थोडीशी मंद आपल्याला जाणवत असेल तर तेजीकडे प्रयाण आहे. तेजी होताना एका दिवसात होत नसते, तेजी हळूहळू होत असते आणि मंदी एका दिवसात होत असते. त्यामुळे तेजीतनं मंदीकडे येण्याचा काळ हा एक दिवसाचा असतो, पण मंदीकडनं तेजीकडे जाण्याचा काळ हा 4-6 दिवसाचा असतो. त्यामुळे हळूहळू 4-6 दिवस आपण माल हळूहळू काढा आणि विरळून काढा. येणारे दिवस हे आपल्यासाठी नक्कीच चांगले आहेत, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.